नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आहे रविवार आणि आपल्या हक्काच्या भटकंतीचा दिवस आणि आज आम्ही पुन्हा भटकायला निघालेलो आहोत. आणि आम्ही आत्ता आहोत, तुम्हाला दाखवतो कुठे. हा जो मागे आपल्याला जो दिसतोय तो मोरबे धरण आहे, जो आपल्या चौकच्या इथे आहे तो. आणि त्या धरणावर आम्ही सहज असे फिरत फिरत आलेलो आहोत. आणि इथून आम्ही आता चाललो आहे गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये, मठामध्ये. पण वाटेमध्ये जरा थोडा आम्हाला वेळ होता, तर म्हटलं आपण हा धरण पाहूया. नवी मुंबईला पाणी जे सप्लाय करतं तर ते हे मोठं धरण आहे. बघा धरणाचं विहंगम दृश्य जरा कसं दिसतंय आपल्याला. हा पूर्ण धरणाचा परिसर आहे. इथे वरती जे पाहताय तो इर्शाळ गड आहे, वरती जी इर्शाळ वाडी आहे. आणि हा पूर्णपणे हा धरणाचा परिसर आहे, पाहू शकता. आणि इथे आम्ही आता आलो आहेत, तर इथे पाहू शकता, इथे आमचे सगळे गँग आहे इथे सोबत. आता आम्ही सोडला आहे चौक आणि चौकच्या नंतर आता आता खालापूरच्या इथे आलो आहेत. आणि इथे आल्याच्या नंतर आमचा आता मीटअप झाला आहे. इथे टी ब्रेक चालू है. तब इधर गैंग अपनी चाय पी रही है. चाय पीने के लिए वडापाव खाल्ला इथे. इथे एक वडापावचा स्टॉल आहे, इथे वडापाव खाल्ला गरम गरम. आणि आता गरम गरम आता इथे चहा पितोय. या खोपोलीला गगनगिरी महाराजांचा जो मठ आहे त्या मठाच्या बाहेर आहोत आता. गाडी इथे मागे इथे बघू शकता, इथे पार्किंग आहे. आणि आज जरा रविवार असल्यामुळे थोडी गर्दी आहे, पण इथलं वातावरण खूप छान आहे. मागे पाहू शकता इथे डोंगरावरून कोसळणारे धबधबे आणि इथे खाली जी आपल्याला दिसते ती खाली मठामधून येते ती नदी. मस्त एकदम पाण्याचा प्रवाह आहे जो मठाच्या आतल्या बाजूने येतोय. आणि मागे बघा डोंगरावरून पण कोसळताना धबधबे कोसळताना दिसतात आपल्याला. मस्त पाणी आहे, पाण्याचा शुभ्र असा प्रवाह आहे सगळा. आणि हे आहे गगनगिरी महाराजांचा आश्रम. आता आता पुढे एंट्रन्सला बाकीचे सगळे थांबले आहेत, ते जाऊया आणि आतमध्ये काय काय पाहायला मिळते ते बघूया आपण.
मंडळी आपण आतमध्ये प्रवेश केला, पण प्रॉब्लेम इथे हा असा आहे की इथे व्हिडिओ शूट करायला बऱ्याच ठिकाणी प्रतिबंध आहे आणि त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी उभे असतात, त्यामुळे आम्ही आतल्या परिसरात थोडं जसं जमलं आहे तसं शूट केलं आहे. बाकी आता आपण इथे मागचा जो परिसर आहे तिथे इथे जात आहोत. इथे मागे गुहेकडे जाणारा रस्ता आहे, तिथे जातोय. तर आपण तिथे आपल्याला ती गुहा आहे आणि खाली आपल्याला तिथे एक ते शिवलिंग आहे ते पाहायला मिळतं, जे प्रति केदारनाथाचं प्रति प्रति केदारनाथ आहे ते शिवलिंग जे आहे ते. इथेही पूर्ण बाग आहे. नवग्रह आहेत, नवग्रह. मित्रांनो आता इथे बघा पाऊस चालू झाला आहे आणि मागच्या समय आलो तर पूर्ण इथे खडी होती आणि हा इथे हेलिपॅडचा रस्ता आहे, इथे हेलिपॅड आहे आणि मागे एकदम भन्नाट वातावरण इथलं, कारण की आपला लोणावळ्याच्या जी डोंगर आहे एक्झॅक्ट खालोखाल आहे ना हे, त्यामुळे खूप छान आहे इथे. इथे समोर पाहू शकता ती गुहा आहे आणि धबधबा पण कोसळतोय आणि ही पूर्ण डोंगर रांग आपल्याला समोर दिसते ती. आणि हा हेलिपॅड आहे इथला. आणि बघा छान असं निसर्गरम्य वातावरण आहे इथलं. मंदिराच्या पुढचा जो हेलिपॅडच्या पुढचा जो भाग आहे आणि इथे एक ना आपल्याला एक जे मंदिर आहे ते मंदिर पाहायला मिळेल. आणि या मंदिरामध्ये प्रति केदारनाथ म्हटलं जातं, कारण की जसं केदारनाथाच्या मंदिरामध्ये शिवलिंग आहे तसं सेम शिवलिंग इथे आपल्याला इथे पाहायला मिळतं. हे मंदिर आहे ते. मित्रांनो आता हा गुहेकडे जाण्याचा रस्ता आहे, इथून ही गुहा आहे जायला आपल्याला. तर आपण ज जे प्रति केदारनाथाचं जे मंदिर पाहिलं तिथून आता वरती आल्याच्या नंतर आपल्याला हा रस्ता जातो इथून गुहेकडे. बघा जागोजाग आपल्याला इथे बरेच धबधबे पाहायला मिळतात, छान मस्त. तेव्हा इथून असा हा सगळा उभा चढ असा चढत आम्ही आलो आहेत. शांतता राखा, पूर्ण मौन राखण्याचं इथे निर्देश दिलेले आहेत. आणि इथे आपल्याला पाय धुण्यासाठी इथे नळ आहे. नामस्मरण जप करा. आणि इथे बघा समोर जे स्थान आहे गुहेचं, छान असा धबधबा.
मंडळी या गुहेतून बाहेर आलोय आणि छान मागचं बघा, मागे धबधबा पण कोसळतोय, छान वातावरण आहे. आता पुन्हा आपण जात आहोत खाली, जिथे आपलं अन्नछत्र आहे त्या साईडला चाललोय. अजितला इथे बसवलं आहे कारण अजितला जरा पायात जरा थोडा त्याला त्रास होतोय चालायला. तर आता आम्ही खाली चाललोय आणि बाजूचा परिसर खूप छान आहे. इथे आजूबाजूला खूप छान असं दृश्य दिसतंय. खाली जे पाहताय पूर्ण गगनगिरी महाराजांचा जो मठ आहे त्याचा पूर्ण परिसर आहे खाली समोर जो दिसतो आपल्याला तो. आणि हा त्याच्या मागे जे सगळं दिसतं ते खोपोली शहर आहे आणि सगळी वरची डोंगर रांग आहे. आजचा दिवस आहे पावसाचा आणि मस्त पाऊस पडतोय. आम्हाला आता जाऊन जेवण करायचं आहे, इथे प्रसाद घ्यायचा आहे. प्रसाद घेतल्याच्या नंतर आम्हाला पुढचं स्पॉटला जायचं आहे, त्यामुळे आम्ही भिजत नाही आहोत. नंतर अजून भिजणार आहोत. पण आता अजून मंदिरातले अजून काही आहेत की जिथे मगाशी आरती झाली होती, त्यामुळे आम्हाला तिथे थांबता नाही आलं, तिथे पण दर्शन घ्यायचं आहे. आणि खूप छान वातावरण आहे, एकदम मस्त पाऊसच पाऊस आहे इथे. पावसाळी एकदम आलो आहे. मागच्या वेळेस उन्हात आलो होतो तेव्हा खूप असं उकडलं होतं, पण आता जरा खूप गारगार वातावरण आहे, आल्हाददायक वातावरण. समोरची डोंगररांग वरची आणि तिथून एक मोठा धबधबा कोसळतोय. आता कदाचित कॅमेऱ्यात कॅप्चर किती होते माहिती नाही, पण बघा इथे. आणि ते छोटे छोटे धबधबे आहेत बघा इथे. मंडळी इकडचा बाहेरचा परिसर बघा किती मस्त वाटतं, एकदम छान अशी हिरवळ आहे आणि छान असा मेंटेन केलेला आहे इकडचा भाग सगळा.